नरे भागातील नागरिकांच्या समस्यांसाठी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून भूपेंद्र मोरे यांची ओळख आहे त्यांच्या पाठीशी राहून त्यांना आगामी काळामध्येही ही सहकार्य करेल अशी भावना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालिताई साकणकर यांनी व्यक्त केली आहे शिवराज्य समूह भूपेंद्र मोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला यावेळी हो त्या बोलत होत्या आगामी काळात आपण सर्वजण भूपेंद्र मोरे यांच्यासारख्या कर्तबगार नेतृत्वास योग्य संधी द्याल हा विश्वास मला वाटतो असेही त्यांनी म्हटलंय राजलक्ष्मी आयकॉन येथे झालेल्या या कार्यक्रमास महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या कार्यक्रमानिमित्त लहान मुलांचे नृत्य ज्येष्ठ महिलांचा सन्मान पत्रकारांचा सन्मान स्वच्छता करणाऱ्या महिला भगिनींचाही सत्कार यावेळी करण्यात आला या होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये पल्लवी बसवे या मानाच्या पैठणीच्या मानकरे ठरल्या सायली सातकर यांना द्वितीय बक्षीस नत तर श्यामल कदम यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस चांदीचा करडा मिळाला आहे या कार्यक्रमासाठी खडकवासला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप बाबा धुमाळ आयोजक भूपेंद्र मोरे नेहाताई मोरे अंजली मोरे यशस्वी वैद्य सुजाता सतीश वैद्य आशा पवार ज्योती दारुंडे सोनाली नायर सवि आयशा मणियार सोनाली दिघे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या या कार्यक्रमाचे निवेदन नितीन कोकणे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश लोंडे यांनी केले यावेळी शिवजयंतीचे औचित्य साधून शिवराज्य समूहातर्फे जनतेची मागणी लक्षात घेता अल्पदरामध्ये सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे लोकार्पण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आले यातून ज्येष्ठ नागरिक तसेच रुग्णांची चांगली सोय होणार आहे यावेळी भूपेंद्र मोरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते शिवजन्म सोहळाचा कार्यक्रम शिवराज्य समूहाच्या वतीनं दोन दिवस आयोजित करण्यात आलेला आहे काल आपण पाहिलं शिवजन्म सोहळा हा महाराष्ट्राबरोबर देशामध्ये अतिशय आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला आणि यामध्ये अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं कालदेखील भूपेंद्र दादा आणि त्यांच्या टीमच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक या भागामधून काढण्यात आली केवळ मिरवणूकच नाही तर यामध्ये मुलींना महिलांना प्रशिक्षण देत असताना सेल्फ डिपेंडच्या माध्यमातून पारंपरिक खेळाचं प्रात्यक्षिक आणि त्या माध्यमातून जनजागृतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आज, आज मोठ्या प्रमाणात हा महिलांसाठीचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे खरं तर महिला ह्या कायम घरातल्या व्यापामध्ये असतात कुटुंबाच्या ताणामध्ये असतात त्यांच्यासाठी क्षण दोन क्षण आनंद आणि विरुंगुळाचा द्यावा यासाठी अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते आनंदाच्या क्षणाबरोबर आपली सामाजिक जाणीव पांदिल जोपासत भूपेंद्र दादांनी ॲम्बुलन्सचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे समाजासाठी आपण जिथे जिथे उपयोगी पडू तिथे तिथे थांबपणाने उभं राहू ही त्यांची भूमिका कायम होती या त्यांच्या प्रवासामध्ये आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत अगदीच काय नागरिकांसाठी सत्तेत असलो तरी कधी कधी आंदोलनं त्यांनी केलेली आहेत हे त्यांचं वेगळेपण आहे बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की आपण सत्तेत आहे आणि सत्तेमध्ये असताना नागरिकांच्या प्रश्नासाठी कसं वाढायचं पण हा धडाडी त्या कारता कार्यकर्ता वेगळेपण जोपासत जिथं नागरिकांचे प्रश्न आहे तिथं पक्षाबरोबर ही वाद घालून ठामपणाने उभे राहतात खरं तर असे कार्यकर्ते फार कमी असतात कायम त्यांच्या या वाटचालीमध्ये आमच्या त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत जयंती आज आज साजरी करतो आहे ही आज अशी जी प्रतिभावान जी मुलं आहेत की ज्यांना खरंच प्रेम आहे आपल्या राजांबद्दल आपल्या महाराष्ट्राच्या अस्मितेबाबत हे पाहून खरंच भरून येतो ऊर खरंच ह्या गोष्टींची गरज आहे छत्रपती शिवाजी स छत्रपती संभाजी महाराज हे येणाऱ्या पिढीला कळले पाहिजेत म्हणून अविरत आम्ही चौदा वर्ष शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय दिमागदारपणे साजरा करतो याच्यामध्ये इथं असणाऱ्या नागरिकांचाही सहभाग असतो आणि आन आलेले मान्यवर हेही प्रत्येक वेळेस येऊन कौतुक करून जातात मात्र यावेळेचा पूर्ण कार्यक्रमाचा जो संपूर्ण आयोजन होतं हे वेगळ्या पद्धतीने आपण थाटलं होतं ज्या मावळ्यांनी या महाराष्ट्रासाठी रक्त सांडलं आणि त्या रक्तातून हा महाराष्ट्र उभा राहिला त्यांच्यासाठी एक स्मरणार्थ म्हणून आम्ही एक रक्तदान शिबीर घेतलं होतं त्यानंतर एक भव्य शिवमिरवणूक काढली होती की जी पारंपरिक आणि सांस्कृतीला धरून आपल्या असेल आणि त्यानंतर आज तुम्ही पाहताय की महिलांचा सन्मान की ज्या छत्रपतींनी आपल्याला महिलांचा सन्मान करायला शिकवला त्या महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या रोजच्या व्यापातनं थोडा वेळ त्यांना मिळावा यासाठी आनंदाचे क्षण मिळावे यासाठी म्हणून आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला आहे अतिशय सुंदर प्रतिसाद फार उशीर झालेला आहे तरी सुद्धा महिला आज इथे बसून आणि येणाऱ्या काळामध्ये आपला शिवजयंतीचा कार्यक्रम नेहमी उत्साहात होतो हे जास्त करून महिलांना प्राधान्य दिलं जात त्यामुळे महिला खूप आनंदी आहे आणि असाच महिलांनी आपल्याला सपोर्ट करावा हीच एक अपेक्षा आहे आणि असेच आशीर्वाद नेहमी राहावेत मी आज खेळले आणि पैठणी जिंकले त्यासाठी मला खूप छान वाटतय आणि महिलांसाठी लन्स, दरवर्षी भूपेंद्र मोरे दादा हे ठेवत असतात गेम्स मला असं वाटलं नव्हतं की मी, मी कर, आज जिंकेल आणि मी आज पैठणी जिंकले मला खूप छान वाटतय धन्यवाद माझं नाव सायली चैतन्य सातकर आज हिथ मी असं चालते की सहज खेळावं काहीतरी महिलांसाठी म्हणून काहीतरी खेळायला भेटल बक्षिसासाठी एवढं नव्हते आले पण मला वाटलं नाही मी दुसरा क्रमांक मला भेटल भाऊंनी खूप सगळं सगळ्यांना सहकार्य करतात मदत पण करतात खूप असं पुढं मदत करत राहू द्या आणि जेवढं महिलांसाठी करता येईल भाऊ तेवढं करतच राहतात त्यांनी आता दोन दिवस रक्तदान शिबिर कालशिव जयंतीचं हे सगळं सेलिब्रेट केलं खूप छान होतं भूपेंद्रदा मोर यांनी आता हा शिवजयंतीचा जो सोहळा हे केला तो खूपच छान होता महिलांना त्यामध्ये खूप छान वाटलं महिला इतर वेळेला कधी सहभाग घेत नाही पण ह्या सहभागामध्ये त्यांनी उत्स्फूर्त मध्ये प्रतिसाद दिला नरे गावामध्ये जे ट्रेने पाणी प्रश्न आहे हे त्यांनी बऱ्याच आंदोलनामध्ये याच्यामधून त्यांनी सक्रिय सहभाग घेऊन कुठलंही पद किंवा काही नसताना त्यांनी ते उत्स्फूर्तपणे साकार केलं तर आम्ही पण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत त्यांनी असंच कार्य करत राहावं आणि आता लोकांचा प्रचंड विश्वास बसतोय की बाबा ते भरपूर प्रकारे कुठलंही पद नसताना सुद्धा ते काम करतात तर त्यांनी अशीच सेवा करावी आणि आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं हीच आमची इच्छा आहे